नमस्कार, मी गायत्री, Gayatri's recipeमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडूची रेसिपी दाखवणार आहे. तर एकदम प्रमाणबद्ध असं मी हे प्रमाण घेऊन सांगणार आहे, त्यामुळे लाडू गच्च होणार नाहीत किंवा कडक होणार नाही, एकदम खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू बनवून तयार होतील. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक.
तिळगुळाचे लाडू एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम मऊसूत, म्हाताऱ्या माणसांपासून लहान लेकरांपर्यंत सगळ्यांना खाता येईल असे हे लाडू बनवून तयार होतात. एकदा बनवताल तर नेहमी हेच प्रकार प्रमाण घेऊन तुम्ही लाडू बनवताल. तर या पद्धतीचे लाडू बनवण्यासाठी मी कढई घेतली आहे आणि यामध्ये मी एक कप तीळ घेतले आहेत. तीळ तुम्ही गावरान किंवा पांढरे कुठलेही आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. निवडून घ्या किंवा धुवून स्वच्छ याला वाळवून घेतले तरी चालतील. तर आता याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना याचा कलर बदलतो आणि हे पहिलेच तीळ लालसर आहेत कारण हे गावरान तीळ आहेत आणि हे जेव्हा भाजले जातात तेव्हा थोडेसे उडायला लागतात. तर समजायचं की हे भाजून झालेले आहेत. हे खरपूस रंगापर्यंत भाजवून घेतल्याच्या नंतर यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घालत आहे. तर हे मी अर्धा कप घातलेला आहे, म्हणजे एक वाटी तुम्ही तीळ घेतला तर अर्धा वाटी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट किंवा खोबरं खिसूनही घेऊ शकता. तर या पद्धतीचं माप घ्यायचं आहे, छानपैकी भाजायचं आहे. खोबरं लगेचच भाजून होतो, याला वेळ लागत नाही. हे काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे काढून घेतल्याच्या नंतर आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. तर पाक तयार करून घेताना मी गुळाचा खिसून वापर केलेला आहे, तर गूळ मी न खिसता घेतलेलं नाही आहे. आता आपण एका कढईमध्ये म्हणजे याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. तर तूप वितळून यामध्ये मी गूळ घातलेला आहे. गूळ मी एक कपच घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही एक कप तीळ घेताल तर एक कप गूळ घ्या किंवा एक वाटी तीळ घेताल तर एक वाटीच गूळ घ्या. गूळ मी खिसून घेतलेला आहे कारण लवकर पाक तयार होतो यासाठी. तर हा गूळ पण गावरानच घेतलेला आहे. हा असा चॉकलेटसर रंगाचा गावरान गूळ भेटतो, तर हाच तुम्ही कधीही गूळ लाडूसाठी वापरा, एकदम छान लाडू तयार होतील.
आता तुम्ही पाहू शकता याला छान बुडबुडे आलेले आहेत आणि हा पाक तयार झालेला आहे. तर हा गूळ वितळल्यानंतर यामध्ये हे तीळ आणि खोबरं हे घातलेलं आहे डेसिकेटेड आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना पटकन करून घ्यायचं आहे आता आणि थोडासा गॅस बारीक केलेला आहे, पाहू शकता. आपण तूप वापरल्यामुळे हे खाली बुडाला लागणार नाही. तर मीडियम गॅसवर आपण याला मिक्स करून घेऊयात. हे मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये मी जायफळ घालत आहे. तर जायफळ मी खिसणीने, बारीक खिसणी असते त्याने खिसून घातलेलं आहे. लगेच खिसल्या जातं. याने वास खूप छान येतो, सुगंध एकदम मस्त लाडू खाण्याचा, म्हणजे एकच्या ऐवजी आपण दोन लाडू खातो असा सुगंध या ने येतो. तर याच पद्धतीचं आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि लाडू बनवत आहे. तर लाडू बनवताना गरम गरमच आपण लाडू बनवतो तर लाडू छान वळले जातात. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे. पाण्याचा हात यासाठी घ्यायचा असते की चटके बसणार नाहीत, पण गरम गरम याला करून घेताना थोडंसं मी कोमट केलं आहे आणि परत परत मला गरम करायचं काम पडलेलं नाही आहे. शेवटपर्यंत माझा लाडू होऊपर्यंत सगळे हे हाताला चिटकलेही नाही आणि कडक बिलकुल झालेले नाहीत. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट आणि खुसखुशीत संपेपर्यंत लाडू एकदम छान वळल्या गेलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हेच माप वापरा, नक्की तुमचेही लाडू एकदम तिळगुळाचे या संक्रांतीचे एकदम छान होतील. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मी लाडू करून तयार झालेले आहेत.